खोल्यातलं पाणी एकशे पंचेचाळीस टी एम सी पाणी वाया जातं, ते पाणी थांबवण्यासाठी काही आहे का?
नाही, म्हणून तो आता सर्वेक्षण करायला सांगितलं आहे की जे पाणी आपण आणू शकत नाही म्हणून आंध्र निघून जातं ते, तर त्या ठिकाणी म्हणून
हो ना, कारण आपण दुसरीकडून आणण्या जास्त खर्चिक आणण्यापेक्षा जे आहे त्याला थांबवण्यासाठीचे काही पर्याय नाहीत का?
नाही, त्याला बॅरेजेस बांधणं, मोठ्या प्रमाणात बॅरेजेसची शृंखला निर्माण करणं हाच त्याला पर्याय आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही आता सर्वे सुरू केलेला आहे. त्या तसेच काही ठिकाणी कामं सुरू आहेत, पण आवश्यक त्या ठिकाणी जिथं गरज आहे आणखीन बॅरेजेस उभे करू नये.
पार गोदावरीचा आराखडा आठ वर्ष झालं चालूच आहे असा म्हणजे ते नदी
आपलं
पाणी उपलब्धतेचा प्रश्न आहे सर.
जोड चालू आहे आणि आठ वर्ष झाला तो आराखडा चालला.
असे पाणी उपलब्ध करण्याच्या संदर्भात अजून त्याचं ऑडिट सुरू आहे, मग करू सुरू आपण.
तर हे बाहुलीच्या संदर्भात त्या पाणी योजनेला स्थगिती दिली जाईल,
नाही, मला सांगता नाही ताबडतोबीनं, पण आपण म्हणतात त्याप्रमाणे जर तसं काय असेल वस्तुस्थिती तर जरूर विचार करता येईल आपल्याला.
कारण ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे.
नाही, पण डायव्हर्शन ऑफ स्कीम करता येणार नाही ना. शेवटी जर मधमेश्वरचं कम्प्लीट वॉटर असेल त्या धरणामध्ये तर ते मधमेश्वरच आलं पाहिजे.
म्हणजे पूर्ण Maharashtra च्या धोरणाच्या विरोधात ते करण्यात आलेलं काम सगळं. पश्चिमेकडून पूर्वेला न्यायच्या ऐवजी पूर्वेकडून पश्चिमेकडे पाणी नेण्यात आलं.
म्हणून आम्ही आता जे करतोच कार्यवाही, म्हणजे तुम्ही असं आहे की आमच्या विभागाचे अनेक इश्यू आहेत, तर त्या प्रत्येक विभागाचा मी आढावा मी आता घेतो आहे, प्रेझेंटेशन घेतो आहे, काय काय तो दुसरं मूळ प्रकल्प अहवाल काय होता, त्यातून काय डायव्हर्शन झालं का, आणखीन कमिटेड वॉटरमध्ये काही आणखीन आपण कमिटमेंट असताना काही जादा कमिटमेंट घेतल्यात का, याचा सगळा आढावा सर्वांकष मी घेतोच आहे. कारण शेवटी महामंडळाचं जे दायित्व आहे ते आपल्याला ते अधिक सिंचनाखाली क्षेत्र आलं पाहिजे, हे बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये ज्या कमिटेड आहे, कमिटमेंट आहे त्या डावलून आम्ही जर दुसऱ्या नवीन कमिटमेंट घेत असो तर बरोबर नाही ते.
सर, अलमट्टी धरणाचा विषय हा नॅशनल पार्टी झालेला आहे की त्या धरणाची उंची वाढवली जाणार आहे, त्यांनी जाहीर केलेलं आहे. राज्य सरकारने कुठला आक्षेप अजून नोंदवला नाही, लवादाकडे आहे. ते जर ते जर उंची वाढवली तर आपल्याला काय नुकसान होणार आहे, काय त्रास होणार?
तर नाही, असं आहे, मी नाही त्याच्यामध्ये ते आपण मला वाटतं मागे ते प्र पत्रकार परिषद पाहिली नाही, त्याच्यामध्ये अलमट्टी संदर्भात दोन हजार दहा साली जो निर्णय झाला लवादाचा, आपल्या राज्य सरकारचा आक्षेप त्याच्यामध्ये आपण नोंदवलेला आहे, परंतु लवादानी त्याच्याकरता त्या ते डा आपला आक्षेप डावलून तो निर्णय केला होता. आता मान्य सर्वोच्च न्यायालयात आपण गेलेलो आहोत, परंतु मध्यंतरी तेलंगणा आणि आंध्र हे दोन राज्य वेगळे झाल्यामुळे त्यांनी आता लवादापुढे मांडलेला प्रश्न आहे की आमच्यावर अन्याय होतोय, म्हणून त्यांच्या भूमिकेचा त्यांची भूमिका ऐकून घेण्यासाठी मान्य सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिलेली आहे. आता त्या स्थगितीचा उपयोग आपल्या राज्याने त्यामध्ये विशेष आता आणखीन प्रयत्न करून आपल्याला ह्या अलमट्टीमुळे जो पाण्याचा फुगाटा होऊन मागे सांगली सा कोल्हापूर जिल्ह्याला त्रास होतो किंवा त्या दोन दोन प्रामुख्याने शहर आहेत, सांगली, सातारा आणि त्या टप्प्यातली जी गावं आहेत, तर त्याचा विचार करता राज्य सरकार आग्रही आहे कुठल्या परिस्थितीमध्ये आपल्या भागावर अन्याय होणार नाही या दृष्टीने आम्ही या आलमट्टी धरणाच्या उंची धरणाची जी उंची वाढवण्याचा प्रस्ताव जो दिलेला आहे त्याला आमचा सरकारची भूमि स्पष्ट विरोध आहे आणि तो आपण ज्या ज्या पातळीवर तो त्या त्यासाठी आवश्यक जी कार्यवाही करायची आपण ते करणार आहोत.
सर, हे मुख्य अभियंत्याचं कार्यालय नदी जोडचं औरंगाबादला आणण्यासंदर्भात विषय सुरू आहे.
हां,
मुख्य अभियंत्याचं कार्यालय औरंगाबादला नदी जोडचं व्हावं अशी जी सरकारची भूमिका आहे त्याचं अजून काही पुढे काही झालेलं नाही का?
नाही, अजून मला वाटतं त्या संदर्भात पुढे काही प्रस्ताव गेलेला नाही अजून, तसं तो विचाराधीन फक्त, म्हणजे माझ्यापर्यंत काय आलेलं नाही आहे.
विचाराधीन आहे.
तर मी म्हटल्याप्रमाणे अशी कल्पना होती की ते गोदावरी खोऱ्याने सर्वेक्षण सर्वेक्षण गोदावरी खोऱ्याकडे करावं, पण ते उल्हास खोरं कोकणा कोकणामध्ये असल्यामुळे त्यांना ती जबाबदारी दिली आहे, त्यामुळे ते मुख्य अभियंता त्यांच्याकडे आहे तिथे. मे बी गोदावरी खोऱ्यात पाणी आणण्याचा आणण्याच्या दृष्टीने आपला मुद्दा जो आहे तो त्या तो प्रस्ताव शासनाकडे आहे, त्याचा अंतिम आता मी तशी विनंती मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. ते जर गोदावरी खोऱ्यात पाणीच असेल तर त्यात सर्वेक्षणाची जबाबदारीसुद्धा गोदावरी खोऱ्यावरच द्यावी असं आपण आग्रही आहोत. Thank you, आभारी आहोत. कृष्णा काही बोलला नाही काय? <laughs> बरं, आभारी आहोत. सगळ्यांचं सहकार्य राहू द्या अशी विनंती. <laughs> आता ते उपयोग सोडतो ना जाऊन केरे पाटलाचं हो ते क्रांती केरे चौक उपोषणा बसलेले आहेत, ते चाललो ते सोडतो सोडतो आता. सी एम साहेबांचं मुख्यमंत्र्यांचं बोलणं झालंय,
झालं का सीएम साहेबांशी मग सोडवता का?
झालं. हां, चालू आता तो ऐकलं पाहिजे त्यामुळे तिथे जो पूर्वी पंचवीस तीस दिवस ला कालावधी लागायचा रोटेशनला, तो आता पंधरा दिवसात खाली आलेला आहे.
डावा कालवा
डावा कालवा जास्त जीर्ण झालेला आहे, त्याच्या संदर्भात आम्ही यावर्षी त्याला अधिक निधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात उपाययोजना करतोय, कारण त्याला अधिक प्राधान्य द्यावं लागेल, ही आमची भूमिका आहे.
तर ते या टप्प्यात आहे, प्राधान्यक्रमाच्या टप्प्यातच नाही आहे.
पहिल्या टप्प्यात आहे की दोन हजार सव्वीस सत्तावीसला आहे?
पुढचा टप्पा आहे असं आम्हाला.
नाही नाही असं आहे की सुरुवातीला जे काही टप्पे करण्यात आले होते, आम्ही जो आढावा घेतोय त्याला प्रायोरिटी बदलावं लागेल काही ठिकाणी. आपल्याला तो टप्पे टप्पा दोन दोन असेल तर टप्पा एकमध्ये घ्यावा लागेल, कारण शेवटी पाण्याचा जो नाश होतो त्याचा परिणाम सिंचनावरच होतो पुन्हा, आणि सिंचनावर पाणी मग धरणातून किती कालावधी जो का का जो कालवा कमीत पंचवीस दिवस चाला आणि सिंचन होऊ शकतं, तो चाळीस चाळीस दिवस पन्नास दिवस चालवावा लागतो, पाण्याचा अपव्यय होतो. शेवटी धरणाच्या पाण्यावरही मग त्या ठिकाणी ताण येतो, त्याचा ताण एकाच आवर्तना नाही, प्रत्येक आवर्तना मग पुढच्या एखादं आवर्तन कमी करावं लागतं आपल्याला.
पण ह्या टप्प्यामध्ये होईल, पहिल्या टप्प्यात जायकवाडीला
काय परिस्थिती I think अडचण नाही. आम्ही आमच्या प्रस्ताव आला माझ्याकडे, त्याला मान्यता देऊन टाकू आपण त्याला पहिल्या टप्प्यात घेण्याबद्दल.
किती कोटी होईल?
आता ते करू आपण त्याची मान्यता. आता आमचं बजेट जाहीर होतं आहे, मग तुम्हाला सांगतो मी आकडेवारी.
बजेटच्या निमित्ताने नदीजोड प्रकल्पांसाठी.
तुमचा एकूण काही प्रस्ताव आहेत का आणि काय असेल त्याच्यात?
नाही, नदीजोड प्रकल्पामध्ये आपल्या जे गोदावरी खोऱ्यामध्ये साधारण साठ टी एम सी पाणी आणायचं आहे जायकवाडीमध्ये, विशेष खोऱ्यामध्ये, तर त्यासाठी सर्वेक्षणाकरता चौसष्ट कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत. त्यासाठी एक यंत्रणा वेगळी दिलेली आहे. तर तो तो आल्यानंतर मला तो प्रकल्प अहवाल तात्काळ द्यावा असा आमचा आग्रह सातत्यानं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या दृष्टीने या सगळ्या नदीजोड प्रकल्पाकरता त्यांनी त्याला विशेष प्राधान्य दिलेलं आहे. ते स्वतः आढावा घेत आहेत आणि मला वाटतं यासाठी लागणारा जो निधी आहे तो आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही उभा करतोच आहे, परंतु माननीय प्रधानमंत्र्यांच्या समोर त्यांनी नदीजोड प्रकल्पाला विशेष प्राधान्य दिलेलं आहे. जो मध्यंतरी मध्य प्रदेशमध्ये एका प्रकल्पाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झालेला आहे, तर आपल्या राज्यालासुद्धा त्यांनी भरीव निधी द्यायचा आता आश्वासित केलेला आहे.
सर, पण आराखडे जे आराखडे जे बनतायत ते नाशिकला सिन्नरसाठी करतायत, म्हणजे पाणी मराठवाड्यासाठी आणायचं आणि आराखडे नाशिक नगरला बनवायचे, असा जो
पण नदी
नाही, तसं नाही, ते वेगवेगळे धोरणं आहेत.
प्रकार आक्षेप सुरू आहे.
कारण काय आहे, तर हे पाणी आपण जे आणतो ते पूर्णतः उल्हास खोऱ्याचं पाणी आणतो आपण पंचावन्न टी एम सी, त्यात भागीदारी आपण करत नाही. त्यामुळं हा जो विनाकारण काही गैरसमज आहे की त्यातून भागीदारी आपण करतोय. आता काही पाणी जे काही घाटघर किंवा ह्या भागातून जे पाणी जात आहे ते पाणी आपल्या अतिरिक्त पाणी जे मग भंडारदऱ्यावर आणता येईल का, की जे निळवंड्यामध्ये आपलं दुष्काळी भागात देता येईल का, असे वेगवेगळे पर्याय शोधतो आपण. पण मूळ गोदावरी खोऱ्यात पाणी आणण्याच्या संदर्भात त्याला काही वाटेकरी होतील असं काही स्थिती नाही आहे.
तर या बजेटमध्ये काही त्याला लागतील का तुम्हाला पैसे लागतील किंवा आराखडे तेवढे?
नाही, चौसष्ट कोटी रुपये दिले आपण आराखड्याला.
सर, ते मांदाडे समितीवरून सध्या जो वाद सुरू निर्माण, अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत शिफारस मेंढीगिरी समितीची पासष्ट टक्क्याची होती, ती अठ्ठावन्न टक्के आली आणि एम डब्ल्यू आर आर पंधरा मार्चपर्यंत आक्षेप मागवले. राज्य सरकारची नेमकी काय भूमिका आहे? दुष्काळग्रस्त मराठवाड्याच्या संदर्भामध्ये अहवाल फेटाळला जाईल, हा अहवाल स्वीकारला जाणार नाही?
नाही, काय आहे की या संदर्भामध्ये खात्याची जबाबदारी माझ्याकडे येण्यापूर्वी हा अहवाल त्याला दाखल झाला. आम्ही तो आता त्याच्या संदर्भात मी आमच्या विभागाचे अभिप्राय मागवलेले आहेत की त्यावेळी मेंढीगिरी समितीचा अहवाल तयार करताना काय निकष वापरले गेले होते आणि आता सत्तावन्न टक्क्यावर आणताना यांनी काय त्याच्यामध्ये त्यांना असं वाटलं का आवश्यकता आहे त्याची. थोडा सेन्सिटिव्ह इश्यू आहे, कारण संवेदनशील आहे, कारण विनाकारण याच्यातून प्रादेशिक वाद आणखीन वाढण्यापेक्षा कोणत्याही खोऱ्याचं पाणी, कोणत्याही भागाचं पाणी कमी करायचं नाही ही शासनाची भूमिका आहे. त्यामुळं गोदावरी विशेष करून जायकवाडीमध्ये जे पाणी आता आपण दिलेलं आहे त्याच्यामध्ये कुठे कम कमी होईल किंवा कपात होईल अशी काही स्थिती नाही आहे. त्यामुळे मला वाटतं
तर खोऱ्या खोऱ्यातला अंतर्गत वाद आहे, खोऱ्यातलं पाणी कमी होतच नाही ना, एकच राहिलं.
हा
नाही नाही गोदावरी खोऱ्यातला प्रश्न नाही, कारण गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी वाटप झालंच आहे. किंवा किती टक्के पाणी
हा ते झालं उजवा आणि खाली असा
किती टक्के पाणी कोणाला जाणार आहे. मुळात असं आता वॉटर ग्रीड करताना मराठवाड्यामध्ये आपल्याला जे पाणी पिण्याच्या दृष्टीने प्राधान्याने कर कर देऊन सिंचनातून जे पाणी जात होतं त्याचं आपल्याला संरक्षित पाणी थोडं आपल्याला कर करता संवर्धन करता येईल. त्याचप्रमाणे वरच्या दर वरच्या भागातसुद्धा जे उपलब्ध पाणी आहे त्यातून आपल्याला अशा पद्धतीने वॉटर ग्रीड करता येईल का, ज्यामुळं प्रवाहातून पाणी जे निष्कारण त्याची जे पाणी वाया जातं. असं आहे की चांगल्या यावर्षी चांगले पाऊस झाले, एकशे बत्तीस टी एम सी पाणी गेलं जायकवाडीमध्ये, म्हणजे शंभर टी एम सी जायकवाडीचं भरलं पण बत्तीस टी एम सी पाणी खाली गेलं. गेल्या वर्षी तो जायकवाडी फक्त सत्तेचाळीस टक्के भरला होता. असं की याच्यामध्ये तुम्ही कायदे करा, नियम करा,
चांगला पाऊस झाल्यावर प्रश्नच नाही.
तो प्रश्न येत नाही. आणि दुष्काळा काळात फक्त आहे आणि ते आता हे त्यालासाठी दुष्काळमुक्त करण्यासाठीच ही आता पावलं आपण उचललेली आहेत.
दुष्काळाच्या काळात प्रश्न
मला वाटतं एक मी म्हटल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री अतिशय आग्रही आहे, आम्हाला सूचना आहेत की युद्ध पातळीवर याचं सर्वेक्षण पूर्ण करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली पाहिजे, हे आमचा प्रयत्न आहे.
बंद पाईपलाईनचे किती प्रस्ताव आहेत?
पण ते समिती
हां
बंद पाईपलाईनचे मराठवाड्यात काही प्रस्ताव आहेत का म्हणजे सिंचनाच्या लेवलचे?
नाही, मुळात नाही नाही पी डी एनचे जे प्रकल्प आहेत ना ते प्रस्ताव मूळ असा होता की नवीन प्रकल्पासाठी घ्यावे, पण आता जुन्या प्र दुरुस्तीकरता आपल्याला पी डी एन करता येईल का? मी आजच्या बैठकीत सूचना दिलेल्या आहेत की बऱ्याच वेळा त्या पी डी एनच्या माध्यमातून आता त्याला संशोधनाची आवश्यकता नाही, पस्तीस टक्के चाळीस टक्के पाणी वाचतं. त्यामुळे काही प्रकल्प जुने जुने झाले असतील तर ते दुरुस्तीच्या वेळी पी डी एन करता येईल का, तो धोरणात्मक निर्णय राज्य सरकार स्तरावर करावा लागेल. पण तसा प्रस्ताव मी ईडींना सूचना दिल्या आम्हाला पाठवा म्हणून.
सर, हे सर्वेसाठी साठ कोटी रुपये दिलेले, काय काम सुरू झालंय त्याच्यामध्ये, काय आउटपुट?
नाही, आता पहिली बैठक आता होईल आमची, पण प्रत्येक कामाला सुरुवात केली कंपनीने. कंपनी ते काम आता कोकण महामंडळाकडे दिलेलं आहे सर्वेक्षणाचं, कारण ते पाणी कोकणातून इकडे आणायचं आहे. तर आमचं त्या दृष्टीने मग एक बैठक झालेली आहे, पण प्राधान्यक्रम देऊन त्याला स्वतः मी म्हटल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री स्वतः त्याचा आढावा घेत आहेत, आम्ही सुद्धा सातत्याने पाठपुरावा करतोय.
पण लिफ्टिंगचा विषय हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
तर त्या पार गोदावरीच्या
लिफ्टिंगचा जो अडथळा आहे त्याच्यावर काही वेगळं?
नाही, काय अडचण येणार नाही. आता काय की मोठ्या मोठ्या स्कीम्स आता आपण जर पाहतो, आता बऱ्याच काही काही खोऱ्यामध्ये दोन दोन हजार हॉर्सपॉवरचे वीस वीस पंप बसून पाणी उचललेलं आहे. आता तर सोलर एनर्जीचा वापर होतो आहे, आता नवीन टनेलिंगच्या नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, जसं आपण मुंबई मेट्रोला वापरलं पहिल्यांदा, आता नवीन जी आता एक्सप्रेसवे होत आहे त्याला आता टनेलिंगचं नवीन तंत्रज्ञान वापरलेलं आहे. तेच टनेलिंगचं तंत्रज्ञान ह्या अशा बोगद्याद्वारे आपल्याला पाणी काही प्रमाणात आणता येईल, मग काही ठिकाणी उचलता येईल दोन स्टेज तीन स्टेजला. शेवटी दुष्काळी भागाला पाणी आपल्याला खोऱ्यात पाणी आणायचं आहे, तर शासनाला या संदर्भात पुढे निधीची कमतरता असं अजिबात नाही. दुष् Maharashtra दुष्काळमुक्त झाला पाहिजे ही जी भूमिका राज्य सरकारची आहे त्यासाठी आम्ही आग्रही आहोत आणि त्यासाठी कुठे निधी कमी पडणार नाही.
सर सर हे बाहुलीचं जे पाणी आहे सर, संदर्भातला तो जो इश्यू आहे की इथलं पाणी मराठवाड्याचं पाणी जे धरणं बांधली चार ते ठाण्याला नेलं जातं, शहापूरला नेलं जातं, सत्त्याण्णव गावासाठी पाणी वळवलं जातं. दोनशे आठ ऐंशी कोटीचं स्कीम पूर्ण झालेलं आहे.
माझं म्हणजे मला तेच माझं मी आता तो आढावाच घेतो आहे सगळ्या धरणांचा, पण काही ठिकाणी पाणी का वळवण्यात आलं आहे, का बदल त्या धोरणात बदल करण्यात आला आहे. आपण जे म्हणता ती वस्तुस्थिती तशी असेल तर ते मग अन्यायकारक असेल, अन्यायकारक होईल. कारण ज्या धरणं ज्या कामासाठी बांधलेली आहेत, मधमेश्वरकरता बांधलेली आहेत, त्या धरणात पाणी त्यालाच जायला पाहिजे.
बांधलेले हो.
सर, आपण दुसरीकडे दुसऱ्या खोऱ्यातलं पाणी आपल्या इकडे आणतोय, परंतु आपल्या जायकवाडीच्या गोदावरी खोऱ्यातलं पाणी एकशे पंचेचाळीस टी एम सी पाणी वाया जातं.
म्हणजे सांगायला मला ते
विकास
अप्पर मनार आणि विष्णू याच्यावर लिहा ना, याच्यावर लिहा,
दमा दमा कॅमेरा लावला.
लिहा
मी विषय छोटासा असल्यामुळे घेतला नाही. आमच्या तिथं मंगरूळचा एकशे चाळीस कोटी रुपयाचा बंधारा आहे, दहा वर्षापूर्वी झाला, पूर्ण गेट सडले, पाणी सगळं वाहून चाललं. यांना म्हणाले बाबा तुम्ही करून घ्या, तर यांनी म्हणाले पैसे नाही.
बॅरेजेसला बॅरेजेसला विशेष दुरुस्तीचा आपण प्रस्ताव करतोय आपण. मेकॅनिकलच्या बरोबर आपण.
लवकर आणा, जे काय म्हणतात त्यामुळे आणा, आपण करू, काय प्रॉब्लेम,
हां हां येस सर, येस.
नाही वरून.
लवकर घेऊ आपण.
महत्वाचा विषय आहे
पूर्ण पाणी वाहून चाललं.
आंध्र आंध्र प्रदेशमध्ये जातं सगळं.
काय त्याला जर काय अडचण करायला म्हणजे
नाही सर, आता त्यांना आपल्याला विशेष दुरुस्तीमध्ये घ्यायला लागणार नाही.
पण घ्या ना, प्रॉब्लेम काय तुम्हाला, तुम्ही पत्र मला त्याच्याबद्दल
आम्ही मेकॅनिकलची विजिट झाली. येस.
हो, पत्र देतो
लगेच द्या मला.
पत्रकार परिषद आहे.
हां
सुनील पाटलाचं,
थांब,
या या
सुनील पाटलाचं
बाबा बसा.
हॅलो,
पत्र
बसा एक मिनिट थांबा.
तुम्हाला खुर्ची हे बस.
एक आमदार साहेबांना खुर्ची द्या.
नाही
घ्या ना. या तिकडून बस.
आमदार साहेब
काही. उपस्थित माझे सर्व सहकारी आमदार महोदय, आपले विभागीय आयुक्त, आमचे कार्यकारी संचालक कुठे गेलेत आपले तिरुमनार तिरुमनार
वॉशरूम.
आमचे कार्यकारी संचालक, त्याचप्रमाणे सर्व मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, सर्व कालवा सल्लागार समितीचे सर्व सन्मान्य सदस्य आणि उपस्थित सर्व आमचे पत्रकार बांधव आणि मित्र, आज जायकवाडी मराठवाड्यातील जायकवाडी प्रकल्प, नांदूर मधमेश्वर, निम्म दुधना, वर्धा पेनगंगा, मला वाटतं निम्म मधमा मला वाटतं विष्णुपुरी एक आहे
विष्णुपुरी, पेनगंगा.
आणि आणखीन मग कागद कुठे तो? आज एकूण सात प्रकल्पांची चर्चा होती. आज पूर्णा, निम्न मनार आणि विष्णुपुरी या सर्व प्रकल्पांच्या कालवा समित्यांची बैठक आज पूर्ण झाली आणि प्रत्येक प्रकल्पाच्या संदर्भामध्ये किती आपण आवर्तन देऊ शकतो याची साधारण चर्चा होऊन त्या बाबतीत त्यात एकमताने सर्व निर्णय झालेले आहेत. हे संपूर्ण करताना सर्व आमदार महोदयांचा, मंत्री महोदयांचा आग्रह होता की हे आवर्तन होत असताना आपल्याला बऱ्याच ठिकाणची आता दुरुस्त्या आपल्या करावं लागतील. कालव्यांच्या दुरुस्ती आहेत, वितरकांच्या दुरुस्ती आहेत, बऱ्याच जुने संपूर्ण स्ट्रक्चर झालेले आहेत, त्यासाठी विशेष दुरुस्तीचा कार्यक्रम हाती घ्यावा लागणार आहे. अशी चांगल्या सूचना त्यांनी केल्या. त्या बाबतीमध्ये विभागाला मी तशा प्रकारची त्या सर्वेक्षण करून प्रस्ताव करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये सर्व उन्हाळी हंगामातील आवर्तन व्यवस्थित होतील आणि आमच्या शेतकरी बांधवांना त्यांच्या मागणीप्रमाणे पाणी मिळेल याची दक्षता घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. खरं म्हणजे पाणीपट्टी वसुली हा एक फार मोठा कळीचा मुद्दा आहे की ज्यामध्ये ज्या प्रमाणात पाणी वापर होतो त्या प्रमाणात पाणीपट्टी वसूल होत नाही. तर ती पाणीपट्टी वसुलीच्या मात्र सूचना दिलेल्या आहेत, ज्यामुळे शेवटी त्या पाणीपट्टीच्या उत्पन्नातला जो भाग आहे तो त्याच कालवांवर, त्याच वितरिकांच्या दुरुस्तीवर खर्च करण्यासंदर्भात आपल्याला मग त्याची मदत होईल. याकरता कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे, अशा सूचना दिलेल्या आहेत. खरं म्हणजे आपल्या एकूणच प्रकल्पामध्ये चारही पाचही साती प्रकल्पामध्ये एक विष्णुपुरीची मागणी आहे, गाळ बऱ्याच प्रमाणात साठलेला आहे, त्याची गेटची दुरुस्ती व्हावी. या निमित्तानं आमचे आमदार हेमंत पाटील साहेबांनी त्यासाठी विशेष आग्रही होते.
हेमंत पाटील.
माजी मुख्यमंत्री माननीय अशोकराव चव्हाण साहेब व्हीसीद्वारे त्यांनी याच्या संदर्भात मागणी केली, तर त्या दुरुस्तीच्याही तात्काळ त्याला मंजुरी देऊन त्याची कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण मला या गोष्टीचं विशेष समाधान आहे की आपल्या मंत्री माननीय अतुल सावे साहेब किंवा जे आमदार महोदय याच्या बैठकीला उपस्थित होते त्यांनी या संपूर्ण पाणी वाटप कालवा सल्लागार समितीच्या निमित्तानं आपापल्या मतदारसंघामध्ये प्रभावीपणे कसं आपल्याला सिंचन करता येईल या बाबतीमध्ये चांगल्या सूचना केल्यात आणि आमच्या या सगळ्या प्रस्तावाला मान मान्यता देत असताना मी म्हटल्याप्रमाणे काही सूचना केल्या तर सूचना मी निश्चितपणे त्याचा विचार करतोय.
तर किती आहे ही थकबाकी पाणीपट्टीची? थकबाकी किती आहे आणि कशी वसूल करायची?
आता ती आकडेवारी माझ्याकडे थकबाकी प्रत्येक प्रकल्पाने असणार माडू थकबाकी हां एकत्रित किती माहिती आहे अंदाज आहे आपल्याकडे?
प्रकल्प एकत्रित पण असू
ती माहिती काढतो देतो पण तुमचं.
सर आणि आवर्तन प्रमाण किती किती ठरले जायकवाडीचे?
तर प्रत्येक प्रकल्पाचे आवर्तन वेगळे, जायकवाडी चार आवर्तन आहेत. आणखीन मला वाटतं मी तुम्हाला प्रेस नोट पाठवतो मी तुम्हाला. उन्हाळी हंगामातले तीन आवर्तन आणि आवश्यकतेप्रमाणे चार आवर्तन जायकवाडी वर करायचं आपण ठरवलं आहे. मा नादू मधमेश्वर आपण दोन आवर्तनं करतो आहे. निम्म दुधनामध्ये तीन आवर्तनं झालेली आहेत आणि उन्हाळा हंगामासाठी तीन आवर्तन करतो करण्याचं आपण ठरवलं आहे. उर्द पेनगंगामध्ये सुद्धा आपण रबी हंगामात तीन आवर्तनं केली होती, आता उन्हाळी हंगामासाठी चार आवर्तनं प्रस्तावित केलेली आहेत. त्याचबरोबर पूर्णा प्रकल्पामध्ये सुद्धा उन्हाळी हंगामासाठी पाच आवर्तन आपण त्याच्यामध्ये निश्चित केलेले आहे. आणि निम्म मनारमध्ये एक मार्चपासून पुढे चार रोटेशन ते आवर्तन आपण त्यासुद्धा त्याचं नियोजन केलेलं आहे. म्हणून म्हटलं की पाणी उपलब्ध असताना त्याचा ते देण्याबद्दल काटकसरीचं नियोजन करून आणि पाण्याचा अपव्यय होणार नाही, त्यामुळं प्रत्येक अधिकाऱ्यांवर आता जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे.
सर, हे जायकवाडीच्या कालव्याच्या संदर्भामध्ये
पाणी वापर संस्थाच नाही आहेत आमच्याकडे.
हां,
पाणी वापर संस्था किती आहेत त्यांच्याकडे?
ते आज मा ठीक
कारण ते ते नसतीलच तर तुम्ही पाणी पाणीपट्टी वसूल कशी करणार? म्हणजे कोणाकडून?
नाही, असे पाणी वापर संस्थेच्या संदर्भात ते बऱ्याच ठिकाणी आक्षेप आहेत लोकांचे. काही काही ठिकाणी पाणी वापर संस्था असावी म्हणून मागणी, काही ठिकाणी पाणी वापर संस्था ज्या त्या तात्काळ रद्द कराव्यात काय अशा मागण्या आहेत. परंतु शेवटी जिथे सिंचनाचं काम विभागालाच करायचं आहे, ते पाणीपट्टी वसुलीचं काम आमच्या त्या त्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या स्तरावर ती जबाबदारी आता देण्यात आलेली आहे, त्यांनी का त्यांनी ते काम केलं पाहिजे. आणि जिथं मनुष्यबळाचा तुटवडा आहे काही ठिकाणी, ज्या ठिकाणी मॅनेजमेंटच्या बाहेर लोक रा आज आमच्या आहेत, कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत, जिथं आज त्यांचा आज इमिजिएटली काही काम नाही आहे, तर सिंचन चालू असेपर्यंत त्या सगळ्या कार्यालयातल्या अधिकाऱ्यांनासुद्धा सिंचनाच्या कामामध्ये आता पाठवायला सांगितलेलं आहे. म्हणजे मनुष्यबळ आपल्याला पूर्णतः उपलब्ध होईल किंवा मनुष्यबळ अपुरे म्हणून आम्हाला करताय त्याच्या अडचणी येतात, ही कारणं आता नको आहे, अशा सूचना दिलेल्या आहेत.
सर, जायकवाडीच्या कालव्याच्या संदर्भामध्ये साडेसातशे कोटी
मराठवाड्यात किती कालवे किती कालव्यांची दुरुस्ती?
मग
रुपयाचा प्रस्ताव, जायकवाडीच्या कालव्या संदर्भातला साडेसातशे कोटी रुपयाचा प्रस्ताव आपल्याकडे पाठवलेला आहे. समितीनं जो तुम्ही डी पी आर तयार केलेला आहे त्याच्यात शंभर टक्के.